आणि येणाऱ्या महिलेला दोन दादांनी उभं राहावं, ही चप्पल इथं काढा ताई, ही चप्पल दादा इथं काढा, त्यांना सांगावं आणि व्यवस्थित लाईनशीर आपल्या जे पाण्याचं कुंड आहे तिथं आल्यावर सांगावं की बाबा तुम्ही आता हातपाय धुवून व्यवस्थित आतमध्ये जा, आत गेल्यावर त्या औदुंबरला प्रदक्षिणा मारा आणि मग आतमध्ये जा. आमचा घोळ काय होतो, आमची 6ला आरती, आम्ही पोहोचतो 6ला 5 कमी असताना, अजिबात नाही. आपण आरतीला कधी यावं? साधारण 5:30च्या आसपास यावं. काय यावं तर इथं आल्यावरती आपल्याला या मंदिरामध्ये काय दिसतंय, कुठं कचरा दिसतोय का, कुठं कागद पडलेला दिसतोय का, कुठं अजून स्वयंपाक चालू काय, मदत हवी का, हा प्रश्न आपल्या मनामध्ये पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हा प्रश्न जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल, इथं तुम्ही किती प्रश्न उत्तर केले आणि जर समाजाची किंवा मंदिरामध्ये साफसफाई नाही केली तर ते सेवेला माझं वैयक्तिक मते महत्वाचं नाही. मग आपण यावं, कुठं कागद दिसतोय का उचलून घ्यावं, कुठं दिसतोय कचरा उचलून घ्यावं आणि मग इथं आल्यानंतर हातपाय धुवा, आत या आणि पहिली जपमाळ स्टार्ट करा. कारण कधी कधी इथे येणारे मला माहिती आहे 100% 11 माळी घरी करत नाही. किती लोक करते 11 माळी? हात वरती करा प्रामाणिकपणे. 11 माळी करणारे. बाकीच्या 11 माळ चालत नाही का? फक्त गुरुवारची आरती प्रसाद हाणून धमकून जाऊ घरी, अजिबात नाही. विनंती तुम्हाला तुमच्या मुलाप्रमाणे मी इथं आल्यावर 5:30ला या, दर्शन घ्या, प्रदक्षिणा मारा, हातामध्ये माळ घ्या, जप करा, 3 वेळा तरी जप करा. तुमचा भूतकाळ, तुमचा भविष्यकाळ आणि तुमचा वर्तमानकाळ ह्या जरी 3 केल्या तरी तुमच्या जीवनामध्ये 100% सकारात्मक आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट मला बऱ्याच वेळा जाणवली का एकदा मार्गदर्शन माझं आवरलं का तुम्ही लंबी लाईन लावतात, चलो पहिले दर्शन प्रसाद, अजिबात नाही. आरती आवरल्यानंतर आपण इथं बसल्या बसल्या माळ जप करावी. इथं माळ कमी असेल तर आपली घरून माळ घेऊन या, कारण बऱ्याचशा लोकांना तुमच्या कामामुळे तुमच्या व्यापामुळे तुम्हाला वेळ भेटत नाही काय सेवा करायच्या घरी. तर इथं आरती आवरल्यावरती प्रसाद लाईन लागू द्या, प्रसाद संपत नाही, पण आपण त्यानंतर या 3 माळ तरी कराव्यात. परत काय आला, तुमचा भूतकाळ, तुमचा भविष्यकाळ आणि तुमचा वर्तमान काळ. ही सेवा भगवंताला अपेक्षित आहे. रोज आपली सकाळी 6ला आरती असते, संध्याकाळी 6ला आरती असते, आणि जर रोज आरती असते तर आपण 5:30 आलं पाहिजे. जर तुम्हाला मी स्वामी सेवेमध्ये ज्यांना ज्यांना सेवा दिली प्रत्येकाला म्हणतो की बाबा 108 आरत्या तुला करावा लागेल. मग 108 आरत्या कशा करायच्या तुम्हाला? सकाळी 6च्या करा किंवा संध्याकाळी 6च्या करा. पण आमचा गोल असा झाला की आम्हाला सर नोकरी करायची, आम्हाला व्यवसाय करायचा, आम्हाला बिझनेस करायचा, वेळ नाही. बघा महाराजांना वाकून कराल नमस्कार तर दाखवतील चमत्कार, तसे दाखवत नाही. आणि महिला मंडळ तुम्ही ऐका, सगळ्या आरतीला उभ्या होत्या, मला एकीच्या डोक्यावर पदर दिसला नाही. काय तुमचं टेन्शन मला कळत नाही. आपण आता लगेच पदर लगेच सूर बदल. जर आपण स्वामींचा नैवेद्य घेतला, जर आपण स्वामींना जेव घातलं, आता आपल्याकडे बघा, मला येऊन 5 वर्ष झाले, तर 5 वर्षापासून येतोय आपल्या ह्याच मंदिरामध्ये. माझ्या हिशोबाने आता तर 14 वेळेस स्वामींनी नैवेद्य घेतला, बरोबर ना? स्वामी नैवेद्य ग्रहण करतात. जर तुमच्या नशिबामध्ये असेल ना तुमचा नैवेद्य स्वामींनी ग्रहण करावा, तर त्या ताकदीनं, त्या आत्मविश्वासानं नैवेद्य घ्या आणि स्वामींचा नैवेद्य घेऊन आरतीला उभे राहा. जर तुमची सत्व परीक्षा महाराज बघत असाल ना, तुम्हाला वाटतंय ना या कलियुगात महाराज आहेत का नाही, महाराज नैवेद्य घेतात का नाही, एकदा नैवेद्य घ्या, आरतीला उभे राहा, 100% तुमचा नैवेद्य महाराज घेतील. एवढी ताकद स्वामींमध्ये. फक्त आपल्याला काय पाहिजे मनामध्ये? तुमच्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे, तुमच्या मनामध्ये भक्ती पाहिजे. आणि ज्यावेळेस भक्तीनं आपण स्वामींसमोर उभं राहतो ना, महाराज तुम्हाला कुठली गोष्ट कमी करणार नाही. या गोष्टी आपल्याला समजून, छोट्या छोट्या गोष्टी आहे, फक्त आपल्याला काय करावं लागतं, समजून घ्यावं लागतं. बघा, आज गुरुवार आहे, बाहेरचे बरेच सेवेकरी आलेले आहेत, आपले पण सेवेकरी आहेत. आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये आज तर असंख्य सुंदर अनुभव आले. काहींना अनुभव आले, काहींना होत नाही, काही 10 वर्ष, काही जुने आहेत. परंतु स्वामींच्या अनुभवामध्ये अनुभव तुम्हाला कधी येणार आहे? स्वामींची ज्यावेळेस तुम्ही सेवा करता त्यावेळेस इथं आल्यावर, आता मी आल्याला बघितलं, हा मला प्रसाद दिसतोय, बरोबर की नाही? जर तुम्ही 4-5 महिला दुपारी 3 वाजता आल्या, अरे काय काम करायचं आज? भाऊला म्हणले, भाऊ आम्ही सगळं साफसूफ करतो व्यवस्थित, काय तांदूळ वगैरे असेल व्यवस्थित गोण्या बिण्या पॅक करतो. ही पण तुमची स्वामींची भक्ती असेल. आमचे पुरुष मंडळ दुपारी 3 वाजता आले, झाडाला पाणी आम्ही टाकू शकतो, अडचण नाही, ती पण तुमची भक्ती असेल. जर आपण ठरवलं तर 41 दिवस मी झाडाला पाणी घालणार.